श्री स्वामी समर्थ. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये कापूर आणि लवंग याचे खूप मोठे फायदे आज आपण पाहणार आहोत. मोठ्यातली मोठी समस्या या उपायामुळे दूर होतील. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. कापूर आणि लवंग या अशा वस्तू आहेत ज्यांच्या घरात कोणत्या ना कोणत्या प्रकारे उपयोग होतो. ज्योतिषशास्त्रामध्ये याचे काही उपाय सांगितले गेले आहे. त्याचा अवलंब करून तुम्ही तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठ्या समस्यापासून मुक्त होऊ शकता. लवंग आणि कापूरचे काही सोपे उपाय जाणून घेऊया. ज्योतिषशास्त्रामध्ये असे अनेक उपाय सांगण्यात आले आहेत ज्यामुळे तुमच्या जीवनातील अनेक समस्या दूर होऊ शकतात. अशा परिस्थितीत जर तुम्ही घरात असलेल्या काही गोष्टींचा वापर केला आणि ज्योतिषशास्त्रात सांगितलेले हे उपाय केले तर तुम्हाला तुमच्या परिस्थितीत फायदा होऊ शकतो. अशा परिस्थितीत आज आम्ही तुम्हाला लवंग आणि कापूरचे काही सोपे उपाय सांगणार आहोत. संध्याकाळच्या वेळी करा हे उपाय. संध्याकाळी चांदीच्या भांड्यात कापूर टाकून लवंग जाळल्याने व्यक्तीला जीवनात आश्चर्यकारक फायदे मिळू शकतात. हा उपाय रोज केल्याने माणसाला पैशाची कमतरता भासत नाही. घरगुती त्रासांपासून मुक्ती मिळवण्यासाठी कापूर आणि लवंग जाळून त्याचा धूर घरभर दाखवावा. आता मंगळवारचे उपाय बघूया. तुमच्या जीवनात अनेक समस्या असतील तर मंगळवारचा हा उपाय प्रभावी ठरू शकतो. यासाठी मंगळवारी हनुमान मंदिरात जाऊन 5 लवंगा आणि 1 कापूर एकत्र जाळून सुख समृद्धीसाठी हनुमानजींची प्रार्थना करा. आता टिळक म्हणून तिची राख कपाळावर लावावी. हा उपाय केल्याने तुमच्या सर्व समस्या दूर होऊ शकतात. प्रगतीची संधी मिळवण्यासाठी उपाय. जीवनात यश मिळवायचे असेल तर सुपारीच्या पानात लवंग, सुपारी आणि वेलची ठेवा आणि गणेशाला अर्पण करा. यानंतर यशासाठी प्रार्थना करा. असे केल्याने तुम्ही तुमच्या कामात यश मिळवू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.